लोकसभा निवडणुकीतील तिसऱ्या टप्प्यातल्या मतदानासाठी राज्यातील मतदान यंत्रणा सज्ज झाली आहे. सातारा मतदारसंघातून या तयारीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी दीपक भातुसे यांनी.
राज्यात तिसऱ्या टप्प्यात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या मतदानासाठी प्रत्येक मतदारसंघात जय्यत तयारी सुरू आहे. कर्मचारी जे आहेत मतदान केंद्रावर जे तैनात असणार आहेत त्यांचा प्रशिक्षणाचा कार्यक्रम आदल्या दिवशी या ठिकाणी सुरू दिसतोय. उद्या मतदान होणार आहे आणि त्यामुळे या कर्मचाऱ्यांना VVPAT machine, EVM machine कशा पद्धतीने जोडायच्या, कशा पद्धतीने त्याचं डेमॉन्स्ट्रेशन करायचं याचं सगळं प्रशिक्षण या ठिकाणी दिलेलं आहे, सूचना दिल्या जात आहेत आणि हजारो कर्मचारी या ठिकाणी आपण बघतोय. सातारा लोकसभा मतदारसंघासाठी ही सगळी तयारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आहे. कर्मचाऱ्यांना सोडण्यासाठी STच्या बसेस आहेत त्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्या बसेस सुद्धा मोठ्या संख्येने या ठिकाणी आपल्याला उभ्या असलेल्या दिसत आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघात एकूण 2272 मतदान केंद्र आहेत. जवळपास 18 लाखाच्या वर मतदार या ठिकाणी आहेत आणि हे मतदार उद्या आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. त्याच्यासाठीच ही सर्व तयारी जी आहे ती तयारी या ठिकाणी दिसते. आजच या सर्व कर्मचाऱ्यांना मतदानाचं जे साहित्य आहे, EVM machine आहे त्याचं वाटप केलं जाईल, त्याची जबाबदारी दिली जाईल आणि कोणत्या कोणत्या गावामध्ये हे मतदान केंद्र न्यायचे आहेत त्यासाठी ह्या ST buses सुद्धा या ठिकाणी सज्ज आहेत. उद्या सातारा लोकसभेसाठी आणि इतर तिसऱ्या टप्प्यातील लोकसभा मतदारसंघासाठी मतदान पार पडेल, त्याची तयारी या ठिकाणी आपल्याला जय्यतपणे पाहायला मिळते. व्हिडिओ जर्नलिस्ट संदेश बेकरचा दीपक भातुसे, झी 24 तास, सातारा.